3000 रुपये.
शेतकरी बांधव, हा कांदा बघू शकता, 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा कांदा बघू शकता, परत हा वेगळा कांदा आहे, 3000 रुपये प्रति क्विंटल गेलेला हा कांदा. एकदम वाळला कांदा आहे, एकदम सॉफ्ट आणि मस्त कांदा आहे आणि हॉट आहे. बघू शकता कांदा तुम्ही, वाळलेला कांदा आहे. मला वाटतं सुट्टी असल्यामुळं कांदा 3-4 दिवस जास्त वाळवून आणण्यात आलेला आहे. 3000 रुपये हा कांदा गेलेला आहे, 1500 रुपये हा पण 50 किलो. तर हा कांदा बघू शकता, 1400 रुपये प्रति क्विंटल झालेला हा कांदा लहान आहे, 1400 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 700 रुपये, सात एक सात दोन, हां 700 रुपये हा कांदा 50 किलोला पडला. तर शेतकरी बांधव, आजचा कांदा तुम्ही कांदा लिलाव आहे. 15 तारीखच्या नंतर कांदा बाजारभाव उसळी मारलेली आहे, चांगला कांदा बाजारभाव चालू आहे. तर आजचा हायेस्ट कांदा 3500 3600 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 1 नंबर कांदा गरवा कांदा 3700 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 3 नंबरचा जो कांदा आहे म्हणजे 3 नंबरचा सरासरी कांदा तो 2800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आजचा कांदा बाजारभाव कसा वाटला मला सांगा. माझं नाव अनिल आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा, आवडला व्हिडिओ तर. आपण सोलापूर जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात, तुम्ही कुठून बोलत आहात कमेंट करून सांगा. आणि सर्व शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे, सूचना आहे, कोणी कांदा काढून ठेवला असतील तर त्यांनी आज उद्या परवा 2 दिवसामध्ये कांदा आणू शकता. 3000 3500च्या रेंजमध्ये कांदा बाजारभाव चालू आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. शेतकरी बांधव, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल.